नमस्कार. ई-गुरुजी ॲपचा वापर करून तुम्ही एका क्लिकमध्ये विद्यार्थी बोनाफाईड तयार करू शकता. विद्यार्थी बोनाफाईड तयार करण्यासाठी रिपोर्ट ह्या टॅबमधील विद्यार्थी बोनाफाईड हा ऑप्शन निवडा. ह्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही सेट केलेला डिफॉल्ट वर्ग दिसेल. ज्या विद्यार्थ्यांचा बोनाफाईड तयार करायचं आहे त्याचा हजेरी नंबर टाईप केल्यानंतर त्या विद्यार्थ्याची माहिती ओपन झालेली दिसेल. त्यानंतर तुम्हाला बोनाफाईड देण्याचं कारण सिलेक्ट करायचं आहे. दिलेल्या लिस्टमधून तुम्ही कारण सिलेक्ट करू शकता. ह्या व्यतिरिक्त जर कारण असेल तर तुम्ही इतर कामासाठी हा पर्याय निवडू शकता. इतर कामासाठी हा पर्याय निवडल्यानंतर खाली एक टेक्स्ट बॉक्स आलेला दिसेल. त्यामध्ये तुम्ही कोणतंही कारण टाईप करू शकता. सर्व माहिती भरून झाल्यानंतर गेट रिपोर्ट या बटनवरती क्लिक करा. तुम्ही निवडलेल्या विद्यार्थ्याचा बोनाफाईड एका क्लिकमध्ये तयार झालेला तुम्हाला दिसेल. ह्याप्रमाणे तुम्ही तुमच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे बोनाफाईड एका क्लिकमध्ये तयार करू शकता. तयार झालेला बोनाफाईड तुम्ही प्रिंट देखील करू शकता. बोनाफाईड प्रिंट करण्यासाठी शेअर या बटनचा वापर करून तुम्ही सदरचा बोनाफाईड ब्लूटूथ प्रिंटरद्वारे प्रिंट करू शकता अथवा व्हॉट्सॲपच्या माध्यमातून कम्प्युटरला शेअर करून कम्प्युटरवरून देखील प्रिंट घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या शाळेला डिजिटल बनवण्यासाठी स्मार्ट पद्धतीने विद्यार्थी बोनाफाईड तयार करू शकता.